Good morning, hi, hello, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत नाही? होप तुम्ही मजेत असणार. आपली आत्ता रविवारची सकाळ झालेली आहे. रविवार म्हटलं की सर्वांना आळस हा येतोच, तसाच थोडा काही आळस मलाही आलेला. आणि ते माझी भांडी बघा किती पडलेत. आता रविवार उद्या होता म्हणून मी शनिवारी संध्याकाळी भांडीच घासली नाहीत, त्यामुळे मला एवढी सर्व भांडी पडली आणि मी ती भांडी आता पटपट उरकून घेणार आहे आणि पुढच्या कामाला लागणार आहे. तर इथे माझी भांडी वगैरे झालेली आहेत आणि आंघोळ वगैरे होऊन मी स्वयंपाकाला लागलेली आहे. इथे चपात्या बनवून घेत आहे मी, कारण नंतर माझं छोटं बाळ रडेल म्हणून मी पटपट अशा चपात्या लाटून घेऊन स्वयंपाक तयार करून येणार आहे. आणि हो, मी खिचडी भातही केलेला, परंतु मला खिचडी भाताचा व्हिडिओ काढता आलेला नाही आहे, त्यामुळे मी नाही काढला. चला मंडळी, आता माझा स्वयंपाक बनवून होत आहे. तुम्हीही जेवण करा, मीही करते. आणि कसा वाटला आजचा व्लॉग आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.